हे बघा, एवढे कटोरे करून झालेले आहेत. सुंदर अशा कटोऱ्या झालेल्या आहेत एकदम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 7:30 झालेले आहेत आणि परीचा आजच्या स्कूलचा शेवटचा दिवस आहे आणि मला जायचं आहे आज तिच्या स्कूलला. आणि तसंच बेलाला सुद्धा आम्ही सोडतोय स्कूलला. जूनपर्यंत स्कूल असते आणि जूनच्या फर्स्ट वीकला तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं परीला सुट्टी लागणार आणि बेलाला अजून 2 वीक्स नंतर सुट्टी लागणार, म्हणजे <clears throat> 15, अजून 1 वीक म्हणजे 15 जुलैपर्यंत बेलाची स्कूल असणार आहे. तर तिचं तेच म्हणणं आहे, दीदीला एवढ्या लवकर सुट्ट्या लागताय असं. तर लास्ट डे असल्यामुळे मग मला जायचं आहे परीसोबत. तर मग सकाळी सगळं आवरून झालं. काल व्हिडिओ आला नाही, आरामच केला. आता परी मस्त एन्जॉय करणार आहे आणि 2 महिने सुट्ट्या असतात, पूर्ण 2 महिने. काही ठिकाणी एकच महिना असतो, काही ठिकाणी 1.5 महिना असतो आणि काही ठिकाणी युरोपमध्ये जूनमध्येच सुट्ट्या लागतात, पण काही ठिकाणी जुलैला सुट्ट्या लागतात. म्हणजे असं समजा जर्मनी, लक्झमबर्ग, फ्रान्स, तर या ठिकाणी जेव्हा स्कूल्स वगैरे आहे ना, तर मग त्या जुलैपासून सुट्ट्या लागतात. तर आता 2 मिनिटात पोचू. अगोदर बेलाला ड्रॉप करू आणि तसंच मग आम्ही जाणार आहोत परीच्या स्कूलला. आणि मनोज तर आता आम्हाला जस्ट ड्रॉप करत आहे आणि त्यानंतर मग तिथून मी येईल, कारण की त्यांना मीटिंग आहे सकाळी 8:30चीच मीटिंग आहे त्यांना, म्हणून मग त्यांनी सांगितलं मी लवकर सोडतो तुम्हाला आणि नंतर तुम्ही या. पण अशा वेळेस वाटतं 2 गाड्या असल्या तर बरं पडतं नाही का, म्हणजे मी माझी माझी गाडी घेऊन गेली असते, पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर चला, मी आता व्हिडिओला सुरुवात तर केलेली आहे. दिवसभराचं जे काय असणार आहे तुमच्यासोबत शेअर करेल. बेलाला ड्रॉप करायला चालले मी. आणि काल खूप खूप पाऊस पडला, त्यामुळे वातावरण इतकं मस्त आहे ना. काल इतकं म्हणजे कडक वातावरण होतं ना, म्हणजे कडक ऊन होतं आणि त्यामुळे ना असं उन्हाचा त्रास होत होता खूप. पण आज बरं आहे, एकदम मस्त वारा वगैरे सुटलेला आहे, थोडंसं थंड वातावरण आहे तर बरं वाटतंय. जस्ट घरी आले मी. परी स्कूलमध्येच आहे. 12 वाजेपर्यंत मुलं स्कूलमध्ये थांबू शकतात. तर तिचं असं म्हणणं आहे का आजचा स्कूलचा जो शेवटचा दिवस आहे मम्मी, तर मला लवकर यायचं नाही आहे, मला माझ्या फ्रेंडसोबत खेळायचं आहे. तर तिला म्हटलं ठीक आहे, आता 12 वाजता परत जावं लागेल तिला आणण्यासाठी. आणि स्कूल बस आहे, पण आत्ता जो टायमिंग आहे ना 12ला आणणं किंवा असं सकाळी जाणं, तर त्यामुळे मग बसेस सध्या येत नाही, स्कूल बसेस येत नाही आहे घेण्यासाठी मुलांना, कारण की आजचा शेवटचा पण दिवस आहे आणि त्यामुळे मग काही मुलं 9 वाजताच निघून जात आहे आणि काही मुलं 12 वाजेपर्यंत थांबणार आहे. त्यामुळे मग आज स्कूल बस नव्हती, तर म्हणून मग तिला घ्यायला जावं लागणार. आणि खुश होती ती, शेवटचा दिवस आहे. आणि परी जाईल आता चौथीला, फोर्थ स्टँडर्डला जाईल आणि बेला जाईल फर्स्ट स्टँडर्डला. आणि बाजूबाजूलाच दोघींचे क्लासरूम आहे, त्यामुळे मग चांगलं वाटतंय. परीचं पण लक्ष राहील आणि तिच्याकडे, परीला तेच म्हटलं बेलाकडे पण लक्ष दे स्कूलमध्ये. तर त्या दोघी आणि माझं हे जे टू टाईम स्कूलचं आहे ना, तर ते डोक्याला ताण कमी झालेला आहे. मला भरपूर जण कमेंट आले होते, कोमल टू टाईम स्कूलचं काय आहे ॲक्च्युली आम्हाला सांग. तर ॲक्च्युली लक्झमबर्गिश लोकल ज्या स्कूल्स आहे, तर आठवड्यातनं 3दा टू टाईम स्कूल असते, आठवड्यातनं 2 वेळेस वन टाईम स्कूल असते. टू टाईम स्कूलच्या बद्दल सांगते, सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी टू टाईम स्कूल असते. म्हणजे सकाळी 7:50 ते 11:30पर्यंत. नंतर बेला येते घरी, जेवण वगैरे करते आणि परत 1:30 वाजता स्कूलला जाते, परत 1:30 ते 4 अशा टू टाईम स्कूल असतात. आणि वन टाईम स्कूल म्हणजे सकाळी गेली का 12 वाजता परत येते. पण जेव्हा टू टाईम स्कूल असते ना, तर मग सगळे मुलं ॲक्च्युली ना दमलेले असतात. जेव्हा स्पेशली थंडी असते तेव्हा, खूप जास्त असं कडक ऊन असतं तेव्हा. तर कालचंच गोष्ट सांगते, कालचं जे टेम्परेचर होतं खूप जास्त होतं. टू टाईम स्कूल होती तरी पण स्कूलनेच सुट्टी देऊन टाकली सेकंड टाईम. जेव्हा सेकंड टाईम जाते ना, तर त्यावेळेस सुट्टी देऊन टाकली होती, वन टाईमच ठेवली होती ती. आणि मग बेला कालच 12 वाजता आली होती. तर कधी कधी होतं, पण खूप कमी वेळेस असं झालेलं आहे, पहिल्यांदाच झालेलं आहे मला असं वाटतं एवढ्या वर्षामध्ये. परी पण होती त्या स्कूलला अगोदर. आणि लोकल लक्झमबर्गिश स्कूलला टाकण्याचं कारण हे का लक्झमबर्गिश लँग्वेज पण शिकतात आणि ते येणं पण खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही युरोपियन कंट्रीमध्ये राहतात ना, तुम्ही तुमचे मुलं आरामशीर 3-4 लँग्वेजेस शिकतात. आता बेला परीचं झालं तर मग इंग्लिश पण आहे, लक्झमबर्गिश पण आहे, फ्रेंच पण आहे आणि जर्मन पण आहे. आणि मध्ये मध्ये मग बाकीच्या कंट्रीजचे असतात ना मुलं, तर मग थोडीफार ती पण लँग्वेज शिकतात. तर ते एक चांगली गोष्ट आहे. वेगळा वेगळा असं एफर्ट्स घ्यावे लागत नाही मुलांसाठी लँग्वेज शिकण्यासाठी, ते शिकतात. आणि परिबेलाच्या बाबतीत त्या गोष्ट आहे म्हणून मला काही टेन्शन नाही, चांगली गोष्ट आहे. तर मला कमेंट्स आले होते स्कूलच्या बाबतीत, तर मी सांगितलं. आणि कधी कधी खरंच कंटाळा यायचा, दुसऱ्यांदा परत सोडायला जायचं, परत घ्यायला यायचं आणि घरात कामं पण असायची. तर त्यामुळे असं वाटायचं, सर्व पॅरेंट्स आहेत त्यांना असं वाटतं अरे का बरं असं आहे, वन टाईमच स्कूल ठेवा किंवा जास्त ठेवा, एक तर 7 ते 4 ठेवा किंवा 7 ते 12 किंवा 1 वाजेपर्यंत ठेवा. पण गव्हर्नमेंटने तसं केलेलं नाही अजून, बघू. तर चला आता मी पोहे बनवते नाश्त्याला. चहा पण एका साईडला ठेवलेला आहे. पोहे चहाचा नाश्ता करते आणि त्यानंतर मग घरातला आवरते.
आज गुरुवार आहे, तारक मंत्र लावला आणि तारक मंत्र लावल्यानंतर कसं घरातले कामं मी आवरत असते, तुम्हाला तर माहिती आहे. तुम्हाला काल सांगितलं, काल खूप जास्त पाऊस पडला, त्यामुळे ना वातावरण थंड आहे आणि पाऊस पडणार होता, त्यामुळे मग सोफ्यावरच्या जेवढ्या पण गाद्या आणि उशा वगैरे आहेत त्या आम्ही घरात आणून ठेवल्या होत्या. पण आता परत कडक ऊन आहे, बघते परत चेक करते वेदर, पाऊस जर जास्त पडलेला असेल तर मग मी ठेवणार नाही आणि वेदर क्लिअर असेल तर मग हे जाऊन ठेवून देणार. पसार आवरायचा आहे, 9:30 झालेले आहे, उशीर झालेला आहे. सकाळी परिबेलाचं आवरलं, माझं आवरलं आणि मी लगेचच निघाले होते. आता पटकन आवरून घेते, स्वयंपाक सुद्धा करायचा आहे आणि मला परत परीला जायचं आहे घ्यायला स्कूलला. चला आवरून घेते आता मी. घरातलं सर्व आवरून झालं आणि आता 10 वाजलेले आहेत, तर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे मटकी भात, म्हणजे आपण मसाले भात बनवतो तसंच सेम आहे, फक्त त्यामध्ये मटकी ॲड करायची, म्हणजे मटकी भात हेल्दी पण आहे. आणि त्यासोबत बनवणार आहे कढी, कारण की एका तासानंतर आम्हाला निघायचं आहे. तर नॉर्मली आपण बनवतो, पण आता खूप घाई गडबड आहे, तर मग खिचडी आणि कढी. तर मी 2 दिवसापूर्वी ना मटकी भिजवली होती या स्प्राउट मेकरमध्येच, तर छान असे सुंदर तुम्ही बघू शकता मोड आलेले आहेत. जास्तीची मोड आलेली होती मटकी, तर मग अर्ध्याची मी भाजी बनवली आणि अर्धे आहे मटकी, तर याचा मी मटकी भात बनवणार आहे. बघ किती सुंदर असे आलेले आहेत. आणि हे जे स्प्राउट मेकर आहे मी इथल्या लोकल स्टोअरमधूनच घेतलेलं आहे, छान येतात मोड यामध्ये. तर काय करते आता, तांदूळ भिजत ठेवलेले आहे, मटकी ॲड करते, त्याच्यामध्ये थोडेसे मटार आहे ना, हिरवे मटार, फ्रोझन आहे, फ्रेश नाही आहे, फ्रेश होते त्याची पण मी भाजी करून टाकली. तर याच्यामध्ये ते फ्रेश मटर ॲड करणार, that's it. त्याच्यामध्ये फक्त मग लसूण आलं आणि त्याच्यामध्ये गरम मसाला ग्राइंड करून घेते, फ्लेवर खूप चांगला येतो. कांदा टोमॅटो आणि आपले जे बेसिक मसाले आहेत ते ॲड करते आणि शेवटी तूप. चला आता बनवून घेते मी. इथे मी व्हाईट कढी बनवते, जस्ट फोडणी दिली मी. कुकरमध्ये मी आता मटकी भात लावलेला आहे, अजून 10-15 मिनिटानंतर होऊन जाणार. जेवण आम्ही आल्यानंतर करणार आहोत. आता फक्त मी स्वयंपाक करून ठेवते, कारण की तिथून येता येता मला 12:30 12:45 होतील आणि खूप उशीर होऊन जाणार. आणि तसंच मला बेलाला सुद्धा आणायला जायचं. अगोदर मी बेलाला पिक करणार आणि त्यानंतर मग मी परीला घ्यायला जाणार. आणि तिथून आल्यानंतर मग एवढं थकल्यानंतर मग स्वयंपाक करायची ना, माहिती तुम्हाला ना कधी कधी असं कंटाळा येतो, इच्छा होत नाही, तर तसं नको व्हायला म्हणून मग मी काय करते, अगोदर स्वयंपाक करून घेऊ आणि मम्मी आवरते, तिचं आवरून झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत. आणि हो, आज परीचा रिझल्टसुद्धा असणार आहे, तर दाखवेन मी तुम्हाला तसं. चेक करू आपण. मटकी भात झालेला आहे आणि एकदम मोकळा, हे बघा. आणि याची चव खरंच खूप अप्रतिम लागते. हे बघा.
गाडी पार्क केलेली आहे मी पुढे आणि आता आम्ही परीला जस्ट घेतलं, कारण की या ठिकाणी अजिबात गाडी पार्क करायला जागा नव्हती आणि काय काय लोकांना जागा मिळत नाही म्हणून गाडी म्हणजे जागा शोधताय गाडी पार्क करण्यासाठी. आणि शेवटचा दिवस होता आणि काय बुक्स होत्या तर त्या घेतल्या मी. आणि शेवटचा दिवस होता स्कूलचा म्हणून आज परीला आईस्क्रीम मिळाली, सगळ्या मुलांना आईस्क्रीम. आणि कुठे गेले होते मध्ये तुम्ही? कुठे गेले होते तुम्ही?
मोटर सिटीला गेलो होतो.
मोटर सिटीला गेलो आम्ही. तिथे गेल्यानंतर आम्ही 10 मिनटं थांबलो आणि बाकीचे जे लोक आले होते म्हणजे पॅरेंट्स आले होते ते जे ओळखीचे आहे माझे, तर त्यांच्याशी मी बोलत होते. मग त्यांच्याशी गप्पा मारता मारता बाकीचे मुलं सुद्धा येऊन गेले आणि परीला लगेच पिक केलं आणि निघालो आम्ही. आणि मम्मी, कसं वाटलं तुला परीची स्कूल बघून?
खूप छान वाटलं एकदम मस्त.
हा
स्कूलमध्ये आम्ही वरती गेलो होतो क्लासमध्ये, ते बाहेर खेळत होते वाटतं मग ते.
हा हा नाही नाही, दुसरे ते मोटर सिटीला गेले होते ते.
हा,
हा, खाली दुसरे मुलं खेळत होते. हा,
त्या टीचर्स वगैरे होत्या तिथे, बोलत होत्या आता सुट्टी वगैरे झाली.
मम्मीला पण इंट्रोड्यूस करून दिलं होतं. बाकी त्याचे टीचर्स ओळखीचे होते ना, म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डला ज्या टीचर होता तर त्यांच्याशी मी बोलले, तर मम्मीला पण इंट्रोड्यूस करून दिलं माझी आई आहे म्हणून. आणि मग परीची जी टीचर आहे आत्ताची, तर त्यांना पण मी सांगितलं, ते म्हणे मम्मी आली का, म्हटलं हो, म्हणे चांगलं आहे, कारण की त्यांना सर्वांना माहिती आहे समर लागला का तर इथे सगळे पॅरेंट्स येतात. आपले इंडियन्स नाही, असं नाही का आपले इंडियन्सच म्हणजे इंडियाचेच पॅरेंट्स येतात इथे, इथले जे लोक आहेत ते सुद्धा येतात इथे, किंवा काही लोक जातात दुसरीकडे. तर चला आता मी बसते, गाडी पार्किंगमधून काढते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. इंडिया वर्सेस इंग्लंडची टेस्ट मॅच चालू आहे, तर ते पण बघते मी. आणि टेस्ट रिझल्ट तर बघितला तुम्ही, तर इतका छान रिझल्ट लागलेला आहे. तर काहीतरी स्पेशल तिच्यासाठी बनवते, तर ती म्हणते काहीतरी बनव पाणीपुरी वगैरे, तर तिला म्हटलं पाणीपुरी नको परी, चाटमध्ये आपण काहीतरी बनवूया. तर मग खूप विचार केला काय बनवायचं काय बनवायचं, तर मग मी विचार केला चला अरे कटोरी चाट बनवते. या अगोदर पण मी कटोरी चाट बनवलेली आहे, तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. या 3-4 वर्ष अगोदर बनवली होती, परत 1-1.5 वर्ष अगोदर बनवली होती. आणि मग खूप म्हणजे वर्ष निघून गेलं ना, तर मग बनवलंच नाही. तर म्हटलं चल बनवते ना, आवडतं सुद्धा. पण मागच्या वेळेस ना मी छोलेचं चाट बनवलं होतं, पण यावेळेस मी चणे ॲड करणार आहे, थोडंसं वेगळं असं. तर मग बॉईल करायला चणे ठेवलेले आहे. आता कटोरी चाट बनवायचे आपले, तर कटोऱ्या बनवायच्या आहे, तर त्याच्यासाठी पीठ मळायचं आहे. तर पटकन पीठ मळून घेते मी आणि ते झाल्याच्या नंतर त्याला रेस्ट करायला ठेवते. त्याच्यानंतर मग तिखट चटणी बनवायची आहे, गोड चटणी बनवायची आहे. तर तसं शेअर करेन मी तुमच्यासोबत आणि ही कटोरी चाट मस्त एन्जॉय करू, छोटंसं सेलिब्रेशन करूया. चला तयारीला लागते आणि साईड बाय साईड थोडंफार दाखवते. I really really proud of you Pari, खूप छान रिझल्ट आहे तुझा. <laughs> तू पण हॅप्पी आहे का?
ॲक्च्युली ती झोपेतनं उठली, ती झोपली आणि आता 2 महिने काय करणार आहे परी? एन्जॉय करणार आहे ना, सुट्टी एन्जॉय करणार आहे ना तू आता? आता मम्मीसोबत जाईल त्यानंतर. मम्मी तर आता पोती वाचायला गेलेली आहे आणि मम्मीसोबत गेलेली आहे बेला. परी आता झोपेतनं जस्ट उठली, तर तिला म्हटलं फ्रेश हो आणि मम्मीसोबत जा दोघी गार्डनमध्ये. थोडंसं खेळलं ना तर मुलं थकतात सुद्धा आणि वेगळी ॲक्टिव्हिटीसुद्धा होते. इथे मी काय केलं होतं, 1.5 कप मैदा घेतला होता आणि अर्धा कप रवा घेतला होता. त्यामध्ये मीठ टाकलं, ओवा टाकला आणि थोडंसं तूप टाकलं. मोहन नाही घेतलं, फक्त साधं थंडगारच तूप टाकलं आणि मळून घेतलेलं आहे. आणि याला आपण आता रेस्ट करायला ठेवू. कटोरी चाट बनवायचं म्हटलं तर थोडीफार तयारी करावीच लागते आणि थोडंसं लवकर बनवायला सुरू केलं ना तर मग लवकर आणि वेळेत होतं. इथे हिरवी चटणी करून घेतलेली आहे, इथे दही आहे, इथे गोड चटणी आहे, यामध्ये चिंच, खजूर, गूळ आहे आणि इथे मी चणे आणि बटाटे बॉईल करून घेतलेले आहे, दोन्ही वेगवेगळे, दोन्ही मिक्स करून घेतलेले आहे. आणि तिथे पीठ मळून ठेवलेलं आहे, ओला कपडा त्यावर ठेवलेला आहे, म्हणजे पीठ असंच नरम राहण्यासाठी. आणि कटोरी चाट बनवणं सोपं आहे, काय खूप काय अवघड नाही आहे. असं काहीतरी वेगळं चाटमध्ये खावंसं वाटलं तर आपण घरात इझिली बनवू शकतो. फक्त एवढंच आहे का तुम्हाला आता तुमच्याकडे कमी वेळ आहे किंवा दुसऱ्या दिवशी जर तुम्ही प्लॅनिंग करत असाल ना तर हिरवी चटणी, गोड चटणी बनवून ठेवा, इवन चणेसुद्धा बॉईल करून ठेवा. वेळेवर बटाटे बॉईल केले ना तरी चालतील, पण हे अगोदर करून ठेवलेलं असलं ना आदल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी एकदम पटापट करता येईल. इवन जर तुमच्याकडे काय खूप असं कोणी येणार असेल, फ्रेंड्स वगैरे येणार असेल तर त्यांच्या ते सुद्धा करू शकता. इवन ही जी कटोरी आहे ना ही सुद्धा बनवून ठेवू शकता, 4-5 दिवस आरामशीर राहते, क्रिस्पी राहते. तर ते पण तुम्ही बनवून ठेवू शकता आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मग हे सगळं बनवून मिक्स वगैरे करून मग तुम्ही कटोरी चाट तयार करू शकता. तर आता मी काय करते, कटोऱ्या बनवून घेते. तर आता मी जेवढं पण आहे ना पीठ तेवढं कटोऱ्या बनवून घेते आणि मी कशा पद्धतीने बनवते पटापट तुमच्यासोबत शेअर करते. इन केस जर तुम्हाला बनवायचं झालं तर तुम्ही बनवू शकता. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलं पटापट आता कटोरी करून घेते. तर मी तेल थोडंसं लावून लाटून घेतलेलं आहे, हे बघा, आणि एक वाटी घेतलेली आहे. तर आता हे गोल असं लाटून घेतल्यानंतर होल्स करायचे आहे आपल्याला. हे होल्स करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जी कटोरी आहे दोन्ही बाजूने छान तळल्या जाईल. आता काय करायचं आहे, कटोरीला तेल लावायचं आहे. तेल याच्यासाठी लावायचं आहे का कटोरी इझिली तेलामध्ये सुटून जातील. आता हे काय करायचं आहे, हे याला लावायचं आणि या कटोरीच्या आकाराने असं दाबून घ्यायचं आहे. हे मी बघा बरोबर लाटले आणि बरोबर झाली. तुम्हाला जर वाटतंय का साईज कमी आहे तर हाताने थोडंसं असं स्प्रेड करू शकता, पसरवू शकता. आणि जर वाटतंय तुम्हाला होल्स ना बुजून गेलेले आहे तर परत होल्स करू शकता असं बघा, अशा पद्धतीने.
आता आपण थोडंसं टाकून बघू तेलामध्ये. हे बघा, तेल एकदम गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे ते आता आपल्याला तेलात टाकायचं आहे. मीडियमच गॅस ठेवायचा आहे आणि मी हे आपोआप निघून जातं तेलातच, कारण ते आपण वाटीला तेल लावलेलं आहे ना म्हणून. पण एवढंच आहे का तुम्हाला काळजीपूर्वक ती जी वाटी आहे ती काढायची आहे, नाहीतर मग चटका लागू शकतो तुम्हाला. खूप सुंदर आणि इझी पद्धतीने ही कटोरी चाट होते आणि सुटते सुद्धा. हे बघा, निघून लगेच सुटून जाते, त्याला काही एवढे एफर्ट्स नाही घ्यावे लागत. फक्त एवढंच आहे का काळजीपूर्वक आहे ना तुम्हाला ही वाटी काढून घ्यायची असते. हे बघा, हे बघा, हे बघा, खोलून दाखवते तुम्हाला. दोन्ही बाजूने अशी <clears throat> brown colour येईपर्यंत तळून घ्यायची. हे बघा, एवढे कटोरे करून झालेले आहे. सुंदर अशा कटोऱ्या झालेल्या आहेत एकदम छान आणि इझी आहे. एवढंच आहे, फक्त एवढे का वेळ खाऊ आहे, वेळ लागतो त्याला, थोडासा टाइम द्यावा लागतो. तेच म्हटलं ना, वेळ असेल तर करून ठेवायचं, म्हणजे संध्याकाळचा बेत असेल तर दुपारपासूनच तयारी करायला सुरुवात करायची. आता आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मी बनवून घेते आणि बाकीचं जे पीठ आहे त्याचं मी काहीतरी करते, म्हणजे असं स्नॅकमध्ये वगैरे काय खाता येईल असं करते मी, बघूया.
आणि आपण करून ठेवू शकतो ना, नंतर पण खाऊ शकतो.
हां, 4-5 दिवस आरामशीर टिकतात हे.
म्हणजे मग आता पण करून ठेवल्या, नंतर पण मग खात नाही आपण.
हां, तसं पण चालेल. पण काय होतं, आपण करून ठेवल्या पण नंतर मग लक्षात नाही, परत मग चाटचं परत तयार करायचं, त्याच्यामुळे मग होत नाही.
हम्म.
एकदा आपण असंच बनवून ठेवलं होतं ना.
हम्म.
कटोरी बनवून झालेली आहे. इथे काही मसाले घेतलेले आहे, ऑप्शनल आहे. इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. डाळिंबाचे दाणे असेल तर उत्तमच, पण आता घरात नाही डाळिंबाचे दाणे. इथे मी तुम्हाला दाखवलं आपले चणे आणि बटाटे मी बॉईल करून घेतले. इथे शेव आहे, इथे आपली गोड चटणी, इथे आहे दही आणि इथे आहे हिरवी चटणी. आता आपण कटोरी चाट बनवायला सुरुवात करू. ही एक कटोरी घेतलेली आहे मी, यामध्ये आपण आता चणे आणि हे बटाटे टाकणार आहोत.
त्यावर थोडासा कांदा, थोडीशी टोमॅटो, त्यानंतर मग इथे गोड चटणी, त्यानंतर इथे हिरवी चटणी, आपण दही टाकल्यावर पण टाकायचं आहे. इथे आहे दही, त्यावर परत थोडी ही चटणी, त्यावर परत ही गोड चटणी, थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी, आणि इथे आहे शेव. तर सिंपल पद्धतीने आपण घरात अशी कटोरी चाट बनवू शकतो. घरातच म्हणजे किचनमध्ये ज्या वस्तू अवेलेबल असतात किंवा आपण डेली स्वयंपाकामध्ये जे वस्तू यूज करतो तेच असतं, पण तेवढंच आहे ते कटोरी वगैरे बनवायला थोडंसं एफर्ट्स घ्यावे लागतात. तर चला आता मी सगळ्यांना ना पटापट बनवून देते आणि आपण रिव्ह्यू पण घेऊ, हे की नाही. चला स्पेशली आज आहे ना हे परीसाठी मी बनवलेलं आहे, तर तिचा रिव्ह्यू तर बनतोच आहे, तिला बोलवते मी.
चांगलं ना, एकदम छान झालं कटोरी चाट, एकदम भारी. चटणी बिटणी एकदम भारी, त्याच्यामध्ये गोड आंबट एकदम भारी, एकदम छान,
है ना, परी तुझ्यासाठी बनवलं, कसं वाटलं?
एकदम एकदम छान,
फ्लेवरफुल फ्लेवरफुल आहे एकदम. अशी प्लेट घे बाबा, एन्जॉय करा मस्त.
एकदम छान.
तर मनोजला सांगते करा तुम्ही ट्राय. कटोरी चाट अप्रतिम झालं होतं आणि जे पीठ उरलं होतं ना तर त्याच्या मी या शंकरपाळ्या केलेल्या आहे. एक कटोरी उरलेली आहे बघा, आणि जे पीठ उरलं होतं त्याच्यामध्ये ओवा ऑलरेडी होता आणि मग तूप वगैरे होतं, त्याचं मोहन घातलं होतं, तर त्यामुळे या ज्या शंकरपाळ्या आहे, खाऱ्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहे आणि चहासोबत सुद्धा खाता येईल. आणि ही जी कटोरी आहे ती पण चहासोबत घेऊ खाऊन. आणि कटोरी चाट खूप मस्त झालं आहे, आमचं झालं आहे सर्वांचं. तर परी बसली एन्जॉय करते. आता ते सिम्पलवालं खाते आणि थोडंफार माझं आवरून झालेलं आहे इथलं. किचनचं पण थोडंफार आवरायचं आहे, डिशवॉशर ऑलरेडी लावलेला आहे, कारण की हे बनवलं ना तर खूप भांडे निघतात. मग आपण मग ग्राइंड करतो, मग चटणी बनवतो, मग वेगळ्या दुसरी एक चटणी बनवतो, मग कांदा टोमॅटो कट करतो ते वेगळं, स्पून्स खूप सारे लागतात. आणि मग त्यामुळे मी काय केलं, अगोदर डिशवॉशर लावून दिला आणि त्यानंतर मग परत थोडीशी भांडी आहे तर नंतर परत मी लावणार. तर आजचा जो बेत आहे एकदम मस्त झाला. संध्याकाळचे 7:30 झालेले आहे, जेवण व्यवस्थित झालं आणि 2 कटोरी जरी खाल्लं ना तरी पण एकदम हेवी होऊन जातं. हेवी असतं हे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये एवढं मग चण्याचं, बटाट्याचं, त्याच्यानंतर मग एवढं कांदे टोमॅटो, मग ते फिलिंग, त्याच्यामुळे मग ते हेवी होऊन जातं. तर परीला म्हटलं तू आहे ना असंच का, तिला असंच एन्जॉय करायचं, तर ते अशीच खाते.
तर म्हटलं चला, रोज एवढी स्टडी करायची ती आणि तिला म्हटलं तू चांगली स्टडी कर, तर तिने हार्डवर्क केलं. तर म्हटलं एवढं तर बनतंच आहे, एवढं तर सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे तिच्यासाठी. तसं पण मी नेहमी तिच्या आवडीचं बनवतेच. मागच्या वेळेस गेली होती ट्रिपला तेव्हा मी वडापाव बनवलं तर पाव पण किती छान झाले होते. आणि जेव्हा घरात तुम्हाला माहिती आहे मी खूप सारे पदार्थ आहे ना घरातच बनवते. त्याचं कारण हे काही ते काय जे ऑप्शन म्हणजे जे आपण घरात बनवतो ते इथे मिळत नाही, म्हणजे हे चाट वगैरे प्रकारे इथे मिळत नाही तरी पण लक्झमबर्गमध्ये. पण मी घरात सगळं बनवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे मग अशी स्ट्रीट फूडचे ना सध्या आठवणच येत नाही एवढे आता याच्यामध्ये. नाही तर अगोदर आहे ना थोडे कमी पदार्थ बनवायचे ना, स्ट्रीट फूड वगैरे मी जास्त नव्हते बनवत ना, तर मग असं नेहमी आठवायचं अरे हे खावंसं वाटते ते खावंसं वाटते. पण आता घरात बनवल्यामुळे काय झालेलं आहे, चांगलं वाटतं आणि एवढे स्ट्रीट फूडची आठवणसुद्धा येत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं, आपण हायजीन मेंटेन करून सगळं बनवत असतो, तेल आपण फ्रेश यूज करत असतो, त्यामुळे चांगलं आहे. आणि डिपेंड्स आपल्यावर आहे आपण किती क्वांटिटी खाल्ली पाहिजे, केवढं खाल्लं पाहिजे ते आपल्यावर आहे. मी नेहमी म्हणत असते सगळं खा पण क्वांटिटीमध्ये खा. आता मम्मी आलेली आहे तर ऑफकोर्स मम्मीच्या हाताचे जे पदार्थ आहे मी खाते. आता मी विचार डाएट असं नाही का डाएट नाही आहे, पण आत्ता मी सध्या एवढा विचार करत नाही, क्वांटिटीमध्येच खाते. पण मम्मीच्या हातचं जे बनवलेलं आहे ते सगळं खाते मी. तर चला आता मी काय करते, हे सगळं थोडंफार आवरून घेते. सगळं आवरून झालं आणि आता बसले आहे. आणि हा छोटासा सेलिब्रेशनचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हा सर्वांचे परिबेलावर नेहमी ब्लेसिंग्स असतात, खूप नेहमी आशीर्वाद देत असतात तुम्ही, तर तुमचा आशीर्वाद आणि प्रेम त्या दोघींवर असंच असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.